<laughs> बकऱ्याची जीभ तुम्ही कधी खाल्ली का? <laughs>
हे बघा, ये आता मी बोलणार होते.
काय बी बोलतो, असं काहीतरी अतरंगी खायचं, मजेत राहायचं.
अतरंगी खाऊन त्या पोराला पण अतरंगीच बनवलाय. पाऊस बघा, सकाळ रात्रीपासून पाऊस चालू आहे. असाच जर परत पडत राहिला ना तर पाणी भरणार तिकडं शंभर टक्के. मी यांना सुद्धा फोन करते आता. चला मंडळी, आता भाकरी बनवायची आहेत, साडेपाच वाजलेत आणि आता भाऊ काहीतरी बनवतात. उठा, हे झोपलेत. मस्त थंडी.
पाच मिनिटात उठव मला.
अजून पाच मिनटं. आजच मी यांना फोन केला की कुठं आहात, तर निघालेत ते. एकदम एकदम भयंकर पाऊस पडतोय. पाऊस बघा, सकाळ रात्रीपासून पाऊस चालू आहे. असाच जर परत पडत राहिला ना तर पाणी भरणार तिकडं शंभर टक्के. मी यांना सुद्धा फोन करते आता.
हॅलो, काय झालं?
बघा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर व्लॉगला आज मी लवकरच सुरुवात केलेली आहे आणि पाऊस एकदम डेंजर पाऊस पडते सगळीकडे. तर आत्ताच मी यांना फोन केला की कुठं आहात, तर निघालेत ते. एकदम एकदम भयंकर पाऊस पडतोय आणि आता जस्ट उठले मी आणि आता उठले आणि बाहेर आले तर एवढा डेंजरवाला पाऊस पडते, खूप डेंजर पाऊस पडते खूप. आणि असा जर एक दोन तासही पडत राहिला, दोन दोन तास, तरी इथं लगेच पा पाणी भरणार, कारण असं स्लोप आहे ना, तर पाणी पुरा असं खाली जातं आणि भरून जातं. आणि आता आई गेल्या आंघोळीला, तर मग मी चपात्यांचं पीठ मळून घेते, कारण चहामध्ये खायला सुद्धा होते. आणि तर लाईट बंद करते. बघा पाऊस खूप डेंजर करते. आणि दुसरं काय खाण्यापेक्षा चपाती खाल्लेली बरी. आणि चपात्यांचं पीठ मळे होय मळून होईपर्यंत मग आई निघतील. आईंना अर्धा तास तरी तरी लागतोच आंघोळ करायला. मी आपली पाच दहा मिनिटात निघते आंघोळ करून, तोपर्यंत चपात्यांचं पीठ मळते.
तर आता इथं मी घेतलेलं आहे पीठ मळायला. आणि सकाळच्या चपात्या झाल्या ना की एवढं मस्त वाटतं ना. आता मला लक्षात आलं आहे की रोज चपात्या करेल मी. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आई तर करतातच, पण मी हे उठले ना की चपात्याच करणार, असं दुसरं काय चहामध्ये खाण्यापेक्षा ना चपात्या खाल्लेल्या एकदम बेस्ट. कसं मी मला चपाती खाल्ली की जरा पोट भरल्यासारखं होतं आणि मग गौरांचा सुद्धा नाश्ता होतो, आई बाबांचा सुद्धा नाश्ता होतो, म्हणजे सगळ्यांना चपात्या होऊन जातात. त्याच्यामुळं आता ठरवलं की मी रोज चपातीच बनवणार नाश्ता दूध चहामध्ये खायला. आणि मला चहामध्ये ना खूप आवडते चपाती. आई आंघोळीला गेलेल्या म्हणून मी बोललो की चला मग चपात्यांचं पीठ तरी मळून घेते. आणि आई लगेच निघालेल्या, मी पीठ मळायला घेतला आणि आणि मग पीठ मळून झाल्यानंतर मग मी गेले आंघोळीला. त्याच्यानंतर माझी कामं चालू झाली आणि आईंचा सुद्धा पाय दुखत होता त्याच्यामुळं. आणि पावसाचा आवाज ऐकू शकता, एवढा जोराजोरात पावसा पाऊस पडत होता ना, बापरे. त्याच्यानंतर ना मला वाटते बारा वाजता बंद झाला पाऊस, म्हणजे बारीक बारीक पडायला लागला. नाही तर शाळेचे पण म्हणजे याला पाठवायचं नाही पाठवायचं काय समजत नव्हतं. तर आईसुद्धा आंघोळ करून येऊन बसलेल्या, आम्ही दोघीजणी बोलत होतो. आणि मग त्याच्यानंतर आंघोळीला गेले मी. तुमच्याकडं पण एवढाच पाऊस पडतोय का? बहुतेक सगळीकडेच पडत होता. आणि हे अजून आले नव्हते तर भीती वाटत होती की कधी येतील, कारण पाऊस सगळीकडं डेंजर पाऊस पडत होता. आणि मस्त आपण पीठ मळला ना चपात्यांचा, छान असा नरम नरम मऊ मऊ असा लुसलुशीत असा मळला ना तर चपात्या एवढ्या भारी होतात ना. कडक मळला तर कडक चपात्या होतात. त्याच्यामुळं मी एकदम नरम पीठ मळला आणि पीठ मळून ना ठेवून दिला, चपात्या नाही केल्या, आंघोळीला गेली आणि आंघोळीवरून आली, पूजा वगैरे केली देव देवाची. आणि मग त्याच्यानंतर मग मी चपात्या करायला लागली, कारण मस्त तो मुरला गेला, जास्तसुद्धा नाही ठेवायचा पीठ मळून. दिवसभर आपण कसं मळून ठेवतो किंवा सकाळी मला का तो थोडासा फ्रीजमध्ये ठेवतो, तर आम्ही नाही ठेवत. पहिला आम्ही असे करायचो, जरासं पीठ राहिला का फ्रीजमध्ये ठेवायचो. पण आता आता जवळजवळ वर्ष व्हायला आला, आम्ही बिलकुल ठेवत नाही फ्रीजमध्ये पीठ, आणि असेल तेवढ्या चपात्या करून टाकतो. आणि ते चांगलंसुद्धा नसतंय.
पीठ मळून ठेवलेलं फ्रीजमध्ये आणि मग त्याच्या बनवा चपात्या. त्याच्यापेक्षा आहे तेवढ्याच्या बनवून घ्यायच्या, नाही तर पाहिजे तेवढे बनवायच्या. आणि या चपात्या बनवल्या की आमच्या संपून जातात. तर हे सुद्धा कामावरून येतात साडेतीन वाजता, मग त्यांनीसुद्धा खाल्लं, भाऊ खातात, मी खाते चहामध्ये, परत गौरांश खातो, बाबा खातात, असं करून आमच्या चपात्या संपून जातात. तर तुम्ही एक काळजी घ्या की फ्रीजमध्ये पीठ नका ठेवू, आहे तेवढं बनवून टाकायचं आणि मग आपलं काम म्हणजे चपात्या करून टाकायच्या, फ्रीजमध्ये नाही ठेवायचा. कमसे कम एक तास मोरून द्यायला तरी चालतो. चला तर असं वाटलेलं की गौरांशला सुट्टी भेटणार, पण आज सुट्टी नाही आहे त्याला. टीचर बोलला की पावसात त्यांना काही अजून पत्रक आलं नाही, पावसाचं वातावरण बघून तुम्ही पाठवा. तर आमचं आता जवळच आहे, पटकन जर जास्त आला टीचरने सांगितलं या न्यायला तर जाऊ शकतोय. त्याच्यामुळं मग मी तर पाठवते. घरात आपलं टी व्ही बघत राहण्यापेक्षा गेलेलं बरं शाळेत. तर हा नित्यांश पण झोपला आमचा. बेडवर चादर बेडशीट टाकायची, ते आता मी नंतर टाकणार, थोडंसं गादीला हवा लागू दे. आणि गौरांची तयारी करायची. आता वाजले आहेत बारा, बघू त्याला आज जाम चपाती देते. सकाळी नाश्ता केला त्याने आलू वडी आणि चपाती खाल्ले. आता वरण टाकले मी, आता आई भाजी करतील, भात टाकलं त्यांनी. असं करून झालं. आता मला झाडू मारायचं, झाडू नाही मारला घरात, तर मी झाडू मारून घेते, तयारी करते त्याची. आणि आणि बघू भाऊ गेले तर भाऊंना आठवते न्यायला, नाहीतर मग मीच जाते. चलो, अशी सगळी धावपळ. चला तर गौरांशसुद्धा गेलेला आहे स्कूलमध्ये. वाजले दीड वाजायला आले, दहा मिनटात दीडला. आणि हा सुद्धा उठला, याला झोपवते. एका साईडला मी जेवण घेतलं आहे, वरण भात, आलूवडी आणि मिक्स भाजी बनवली आईंनी, तर ती घेतले. चला मस्त आता जेवण घेते, तोपर्यंत ये सुद्धा येतील. चला ह्या जेवायला. चला मंडळी, आता भाकरी बनवायची आहेत, साडेपाच वाजलेत आणि आता भाऊ काहीतरी बनवतात. उठा, हे झोपलेत. मस्त थंडी.
पाच मिनिटात उठव मला.
अजून पाच मिनटं, अजून मस्त थंडी. आज रात्रभर दिवसभर पाऊस पडला. हा पण झोपलाय आणि आता आवाज करतोय. आता यांना उठवायचंय औरांशला आणायला स्कूलमधून. गंड ए छान, मला भाकरी बनवायच्यात, भाकरी बनवायला म्हणजे मी मोकळी होईल.
तर मला भाकरींचं बघायचं. कधी बघावं ना तेव्हा हसतच असते, कधी पण बघा हसतच असतं. असं नुसतं बघायचं बस त्याच्याकडं. ए सोना, ए गुंडू, ए बबलू, ए बबलू, काय थांब थांब, काढते काढते, कंटाळा. तर आता कपडे धुताना मला मशीनमध्ये दहा रुपये भेटलेत आणि ते यांचे दहा रुपये आहेत. लगेच खिशा पुढं करतात, टाक बोलते याच्यात. कशाला दाखवू, मला भेटले आता मी घेणार. आणि मग त्याच्यावर काय बोलले तुम्ही हो?
काय ना बोललो
<laughs> मला भेटलं की मी घेतो बोलतो. कपडे धुवायला लागतील मशीनमध्ये तेव्हा तुम्हाला भेटतील.
तुझे ठेवलेले भेटतील ना तेव्हा
हा, आता मी घोसाळ्याची भाजी बनवते.
मग ते तुला परवडणार ना.
मला काहीतरी आणा,
हम्म? हम्म?
मला काहीतरी आणा.
दे दहा रुपये
<laughs>
ये दे, चल चालेल दे.
कसला की मानलाय
बकऱ्याचा खिमा कसला असतो?
मटन? अरे चिकन का मटन येडे.
आमच्याकडे बकऱ्याचा
हा काय ते खिमा हे बनवणार आहे तर भाजी मी बनवते आहे ना हो. खिमा बनवताय ना तुम्ही?
आम्ही खिमा बनवतोय.
आई गेले दवाखान्यात, पाय दुखते आईंचा, तर दवाखान्यात गेला तर मी भाजी टाकते. दुपारची सुद्धा आहे. चलो राहू दे, मी मग ओळ्या ओळ्या याच्यात टाकते.
तुला लगेच वाटण लागलं त्यातलं.
हा मग त्या याच्यात टाकायला मला वाटायला लागेल ना, ओळख खोबरं आहे याची वाटी काढा ना जरा. आता फोन घेऊ नका, चला पटापट करा. मला पण वाटण लागेल. टाकून घेते भाजी आणि मग वाटण टाकते. काय काय टाकलं असं त्याच्यात?
अच्छा तुला पाहिजे ना वाटण?
ह्याच्यात हा नको नको मला,
वाटण पाहिजे का रे? हे तर व्हेज आहे अजून.
नको नको. काय काय टाकलं त्याच्यात? ते वाटण नको. मी आपलं खोबरं काढलं ओलं. आता हे उडणार काय याच्यात?
कसं काय हे कसं काय उडलं आता झालं?
माझ्या समोर असला हे लोक असं केलं ना लय डोकं फिरतं.
अरे हे व्हेज आहे. वाटण याच्यामध्ये कांदा, टमाटा, मिरची, हळद, लसूण, अद्रक, कोथिंबीर असं आहे. हे कसं काय व्हेज आहे अजून?
खिम्यामध्ये कोण टाकतात टमाटर?
काय नाही ना
अरे हे उडतंय, हे सगळे गॅसची वाट लावते ना.
माझ्या पद्धतीचं आहे का तो.
दोघांचं काय चाललंय काय समजत नाही.
हे उडू दे ना, त्याच्याशिवाय ते चांगलं कसं बनल? शिजू चांगलं त्या मसाल्याला.
लय मोठे कुक नका बनवू.
अरे तुला माहितीच काय मॅडम
अरे बघ की केवढं वाटण झालं माहिती आहे.
केवढं तुला घेते आपलं थोडंसं, तू नको वाटू सोड, टाकू याच्यात दोन चमच त्यात का. अरे थोडी अरे बाजूला कांदा टमाटर खिमा सगळं तिकडे आहे. हे हेडपट कांदा खोबरा ही हो. त्याला बी हे होती, त्याला बी लागते होती. टाकू काय म्हणजे नको करू ते. <laughs> बकऱ्याची जीभ तुम्ही कधी खाल्ली का? <laughs>
हे बघा, ये आता मी बोलणार होते.
काय बी बोलतो, असं काहीतरी अतरंगी खायचं, मजेत राहायचं.
अतरंगी खाऊन त्या पोराला पण अतरंगीच बनवलाय, तो पण असलाच काहीतरी खातो. माझी भाजी एका साईडला होते. चलो मंडळी, तिकडं गाणी लावले म्हणजे झोपलाय तो, तरी पण चालू ठेवलंय. आता जेवण झालं आमचं सगळ्यांचं, मग गौरांचा पसारा अजून उचलायचा आहे मला. आता भांडी घासून घेते, कपडे टाकायचे सुकायला इकडचे तिकडचे रूममध्ये थोडेसे टाकले, अजून बाकी आहेत थोडेसे. परत हे पसारा उचलायचा आहे, बेडरूम बेडचा आवरायचा आहे, असं सगळं बाकी आहे. आता आईनं गोळ्या दिल्यात आणि वजन कमी करायला सांगितले आईंना. तर मी भांडी घासून घेते फटाफट. भांड्यांचा पसारा लय असतो, भांडी काही संपत नाही आमची, किती पण घासा तेवढेच. चलो भांडी घासून घेते. बोल गुड नाईट सगळ्यांना.
Good night, tata, bye bye, see you Monday.
मी झोपतो आता. झोपणार का उठणार?
उठून राहणार, पण त्याच्यानंतर झोपणार.
झोपायचं आहे. बेड वगैरे आवरले, आता कपडे काढलेत बाळाचे तिकडं घालायला, रात्री दुसरी घालते मी, थंडीसुद्धा आहे त्याच्यामुळं सगळं आवरले. आणि मी जाणार आहे आता आंघोळी करायला, कारण
अं, माझं पण दाखव.
थंडी वाजते तर गरम पण होते. आता काम करून करून सगळे कामं झालेत, कपडे वगैरे सगळे टाकून झाले. बाळ तिकडं हॉलमध्ये बाबांजवळ, तर आता मी पटकन पाणी टाकून येते, अंगावर आंघोळ करते आणि गौरांशला आता लाईट बंद करून झोपायला पाठवते.
Bye bye, tata.
Bye bye, चला.